Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्ताने महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समिती बुलढाणा यांच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात आलेल्या रुग्णांची विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून त्यांच्यावर उपचार व औषधी उपलब्ध करून दिले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्यासह विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी या शिबिरात सहभागी होऊन नऊशेपेक्षा जास्त रुग्णांची तपासणी केली. नेत्रतज्ज्ञांनी आवश्यक असलेल्या रुग्णांना चष्मे देखील उपलब्ध करून दिले. या शिबिरात एका ज्येष्ठ नागरिकाला शल्यचिकित्सकांनी चष्मा लावून दिला व त्यांना स्पष्ट दिसू लागताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. त्यामुळे अशा शिबिरांचे महत्त्व सर्वसामान्य नागरिकांना जीवनात निश्चितच महत्त्वाचे असते.